भारत माता की जय, भारत माता की जय. तुम्ही बघू शकता आता सुट्टी आहे शनिवार आणि रविवार, कारण की लोकशाही राहिलेली नाहीये. शनिवार रविवार सुट्टी आहे तर मंत्रालय सर्व बंद राहणार आहे, कारण की मंत्र्यांची पार्टी विदेशामध्ये जाणार आहे, त्यांची पार्टी चालू होणार आहे. पण जवान इथं न्यायासाठी भीक मागतोय. बाबांते ज्यांनी देशाची सेवा केली होती त्यांचा मुलगा त्यांना उत्तर देऊ शकत नाही, ते उत्तर घेण्यासाठी ही न्याययात्रा चालू आहे. तुम्ही तर ताईंना बघताय, तुमचं धन्यवाद, मनापासून आभार आहे. आणि आजी तुमचा बी आभार व्यक्त करतो मी, ताई तुमचा बी आभार व्यक्त करतो, तुमचा सुद्धा खूप मनापासून आभार आहे की तुम्ही जवानांसाठी इथपर्यंत पोहोचले आणि जवानांना जे प्रेम दिले त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. हे विजय सर आहे, यांच्याजवळ खर्चायला पैसा नाही म्हणून ते म्हणताय की मी इथंच थांबतो म्हणे आता, अशी बी यांची कंडिशन आहे, असं बी दुःख आहे. आणि जे जवान येणार होते आता संध्याकाळी त्यांना फोन लावलाय की बाबा तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुट्टी दिली आहे, तुमचा हा न्याय तुम्ही जर घेऊ शकत नसणार तर आतंकवादी आहेत का, हा प्रश्न आपल्यासमोर प्रत्येक सैनिकापासून उपस्थित होतोय. आता आम्ही हे निघतोय इथून, तुम्हाला दाखवू की गुलाम मैदानहून आम्ही कसं निघतोय. ऍप्लिकेशन रेडी ना माझं ते रेडी ना, ते बोला, ते क्लोज करा तोपर्यंत. ताई बोला तुम्ही एक दोन शब्द थोडा बोला, लाईव्ह चालू आहे तोपर्यंत काय सांगू शकता
दोन दिवस शनिवार आणि रविवार शासकीय सुट्टी असल्यामुळं आम्ही हे आंदोलन थांबवत आहोत. जे चंदू भाऊंचं आंदोलन चालू होतं ते शासकीय सुट्टीसाठी आम्ही स्थगिती करत आहोत. परत सोमवारपासून दहा वाजेनंतर हे आंदोलन चालू करणार आहे. तर मग या या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त सगळ्यांनी उपस्थित राहावे. फोटो काढण्यासाठी नाही, व्हिडिओ काढण्यासाठी नाही, तर त्यांना सहकार्य करण्यासाठी इथं उभं राहावे, हे माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
या ना सर, इथं बोला थोडं.
जय भीम, जय महाराष्ट्र.
ताई बोला तुम्ही, ताई बोला, काय किती दिवस आजी बोला तुम्ही इथं बोला, लाईव्ह चालू आहे, थोडं सांगा लोकांना, समजेल द्या कशा पद्धतीने तुम्ही जेवण खाऊ घालला आम्हाला, लोकांना सांगा कसं आम्हाला कुठपर्यंत सहयोग केला तुम्ही. इकडे या, लाईव्ह चालू आहे, या बोला.
हां, जय श्रीराम, वंदे मातरम. अ, मी अ, इथे आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे अ, चंदू चव्हाणचं. फौजी भाऊजी सगळे जे फौजी आहेत अ, हवा हा- हा- आपले संरक्षण करणारे, तर त्यांचं आंदोलन बरेच दिवस इथं चालू आहे. पण शनिवार रविवारसाठी फक्त स्थगित करण्यात, दोन दिवस सुट्टी असल्यामुळे ते स्थगित करण्यात आलेले आहे आणि सोमवारपासून पुन्हा सुरू होत आहे.
दोन दिवस सुट्टी पडल्यामुळे सुट्टी पडल्यामुळे
तर सोमवारी बरेच अ, फौजी भाऊजी इथे येणार आहेत.
तुम्हाला ज्यांना सहकार्य करायचं असेल त्यांनी सोमवारी या.
तर अ, मी जनतेला मी आवाहन करते आणि विनंती करते की तुम्हाला आपलं हे कर्तव्य आहे की ते आपल्या मुंबईमध्ये आले आहेत आणि आपल्याला आवाहन करतायत. तर आपल्या घरी जर कोणी आलं पाहुणे तर आपण त्यांचं स्वागत करतो किंवा आपण त्यांना मदत करतो किंवा आपल्या शेजाऱ्याला जर कोणाचं संकट आलं तर आपण धावून जातो. पण हे फौजी आपल्याकडे मुंबईत आलेत आणि आपल्याला मदत मागतायत, कारण त्यांना न्याय मिळत नाहीये, त्यांचा जो भ्रष्टाचार आहे आणि ते सुरक्षित नाहीयेत. ते जर सुरक्षित नाही तर आपण कसे सुरक्षित राहणार?
त्यांना जर न्याय मिळत नाही तर आपल्याला न्याय नाही मिळणार. ते गुलाम आहे तर आपण पण गुलाम बनणार. म्हणजे आपले पुढे जे भवितव्य आहे आपल्या युवांचं, सगळ्या मुलांचं, हे भवितव्य खूप खराब आहे. कारण आपल्याला जर त्यांना एवढा मोठा भ्रष्टाचार, त्याला जर न्याय मिळत नाही तर आपल्याला कोणत्याच गोष्टीत न्याय मिळू शकत नाही आणि आपलं भवितव्य खराब आहे. तर ही लढाई आहे, ही सत्याची लढाई आहे, अन्यायाविरुद्ध लढाई. हा न्याय जो त्यांना संविधान आहे त्याप्रमाणे मिळत नाही आहे आणि मनाप्रमाणे कारभार चाललेला आहे. जो अधिकारी वर्ग अनेक गोष्टीमध्ये त्यांचं काही भ्रष्टाचार अनेक काही चाललेलं आहे, तर त्याविरुद्ध त्यांचा न्याय यात्रा जी चालू आहे चंदु चव्हाण ह्या बच्च्याची, ह्याचं ह्याचं तर ह्यांनी जी तपस्या केली, बरेच दिवस
आडवा ठेवायला पाहिजे होता तो मोबाईल असा
नाही, आडवा नाही, तिरकं दिसतो सर्व तिरकं दिसतो.
तपस्या जी चालू आहे, एकटा तो फिरत आहे. म्हणजे असं मी ह्याचं
ते कसं त्यांना आहे ना समजाय ना येऊ जात समजाय.
हा बोला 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 बोला.
चंदु चव्हाण याची न्याय यात्रा भ्रष्टाचाराविरोधी एकटा ह्यांनी न्याय यात्रा सुरुवात केलेली आहे मुंबईमध्ये येऊन. याच्यासोबत कोणी नव्हतं, म्हणजे दोन दोन दिवस जेवलेला पण नाही, फिर असं फिरत होता, पण कोणी त्याला विचारणा नाही केली की तू काय मागण्या आहेत, काय तू सांगत आहे जनतेला. तर आपलं कर्तव्य आहे ना की फौजी फिरतायत आणि काय त्यांचं चालू आहे आणि तो चॅनेल माध्यमातून जनजागृती करत आहे. तर हे ही त्याची तपस्या मी स्वतः बघितलेली आहे आणि मग मिळालं की माझं कर्तव्य त्याला मला जसं जमेल तशी मदत करणं. आणि तर
मी सांगू शकतो की जर लेडीज स्त्री जी आपल्या आईप्रमाणे ज्यांनी मला आता एवढं सहयोग केला, इथपर्यंत आले, दोन दिवसापासनं जेवण खावण यांनी खाऊ घातलं, त्या व्यतिरिक्त मॅडमांनी इथपर्यंत आले आणि सर जे आले, तुम्ही बी तुमचं दुःख थोडं व्यक्त करा, काय वाटतंय तुम्हाला? दोन दिवसापासून मुलाला घेऊन फिरताय.
मी दोन दिवसापासून मुलाला घेऊन फिरतोय की आम्हाला काहीतरी न्याय द्या, भारत सरकारने द्या, महाराष्ट्र शासनाने आमच्या मुलाबाळाचा थोडा विचार करून तुम्ही आम्हाला न्याय द्या. कुठल्या हक्काने न्याय द्या. आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे सर्व इथं मैदानावर. आम्ही ही विजय सर बी आहेत, ताई आहेत, मॅडम आलेले आहेत, सर्व ते आमच्यासाठी येते. महिलांनी साऱ्यामध्ये या साऱ्यांनी जर एकत्र आल्याच्या नंतर बघा बाकी नेते कुठे गेलेले आहेत. या तुम्ही बी आमच्या मदतीसाठी जाऊन सर्व. बरं विजय सर तुम्ही बोला.
विजय सर बोला.
आता उद्यापासून दोन दिवस तर सुट्टी आहे आणि जे पण आता ज्यांना मेसेज गेला आहे आपल्याला, त्यांनी जे पण पीडित जवान आहेत त्यांनी सोमवारला सकाळी नऊ वाजता इथे प्रेझेंट व्हा.
पीडित जवान
आता इतकं सांगून आम्ही थकलो आहे. हा पण खूप फोन करतोय, याला फोन येतात, सगळे बोलतात आम्ही येताव येताव. तुम्हाला न्याय मागायचा असेल तर इथं या घरी बसून न्याय मिळणार नाही. आज मी इतकं दुःखामध्ये आहे की माझं मला माहिती आहे, पण मी कुठेही जातो तर मी तिकीट काढल्याशिवाय जात नाही.
बरोबर, इथं जायला पैसा नाही.
आज यांच्या खिशात
तिकीट काढल्यानंतरही माझे बाराशे साठ रुपये फाईन मारला मला दिल्लीवरून आलो तर मुंबई सेंट्रलला. माझ्याकडे पैसे नसून सुद्धा मी इथे आहे आणि मी थांबील इथेच.
ठीक आहे.
नाही, काय हरकत नाही, तुमचं न्याय हक्क मिळेल. आणि तुम्ही बघू शकता, आज ताई बोला, तुम्ही काय मॅसेज देणार आमच्या पीडित जवानांना बी?
मी काय म्हणते, तुम्ही यांची व्यथा जाणा ना, व्यथा जाणा, व्यथा इथं येऊन पहा. त्यांच्या खिशात पैसे आहे, त्यांना खायला काय आहे, प्यायला काय आहे का, झोपायला काय आहे ते बघा. त्यानंतर तुम्ही त्यांचा न्याय लावा. हे त्यांच्या प्रश्न पैशांचा प्रश्न मांडत नाहीये, त्यांचा पोटाचा प्रश्न मांडत नाहीये, त्यांच्या हक्काचा प्रश्न मांडतायत. तुमच्या पर्यंत पोहोचत आहे तर तो हक्क तुम्हाला सगळ्यांना येऊन इथं द्यायचा आहे. व्हिडिओ टाकून नाही का फोटो टाकून द्यायचा नाही, तर कशा इथं स्वतः येऊन दाखवायचा. प्रेझेंट प्रेझेंट काय म्हणतो ना, त्या प्रेझेंट येऊन.
सोमवारी जास्त संख्येने या.
आणि सोमवारी जास्त संख्येने इथं तुम्ही सगळ्यांनी हजर राहा. तेव्हाच या भाऊशी कमेंट करा, तेव्हाच यांना बोला, तेव्हा त्यांना फोन करा. त्याच्यानंतर अन्यथा फोन करू नका आणि त्यांना प्रेशराईज करू नका, मी हे म्हणते.
ताई तुम्ही सांगा.
आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही चार महिला आहेत, चार किती माणसांमध्ये, तीन माणसांमध्ये चार महिला आहेत. तर आज काय आज काय सरकारने काय बांगड्या घातलेल्या आहेत का? का कुंक टिक्के लावून आणि साड्या घालून घरात बसलेल्या आहेत तुम्ही? तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत का? एका जवानासाठी तुम्ही घरातून निघत नाही, बस तर पार्टी करता, तिकडे तिकडे जातात, ते काय मला माहित नाही का? जवानांसाठी या, तेव्हा तुम्हाला सगळे लोक वोट देतील. आता कोणी वोट देणार आणि तुम्हाला हाकलून लावतील आता.
आज तुम्ही बघू शकता की हा जो मनस्ताप आहे हा एका सैनिकाचा नाही, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी ही न्याय यात्रा निघालेली.
तुम्ही निवडून आला होता नाही आमच्या लाडक्या बहिणी आमच्या गावात आल्या.
लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या दाजीसाठी, लाडक्या भाऊसाठी तुमच्याकडे पैसे येत आहेत, पण एका जवानासाठी, हे जवाना पोटा पाण्यासाठी त्यांच्या इथं प्रश्न मांडायला आले, त्यांच्यासाठी तुमच्याकडे सरकारला पैसा नाही आणि तुमच्या लाडक्या बहिणीला पैसा आहे. हे तुम्हाला लाज तर वाटू द्या ना सरकारला. तू तुमच्या जिंदगानीवर का तुम्ही निघाल हे असे हे करतात, योजना काढून इकडून तिकडून पैसा काढून तुमच्या पोटा पाणी भरतात. पण या लोकांसाठी करा. हे तुमचे जवान आहेत, तुमचे रक्षक आहेत, तुमच्या आया बहिणीचे रक्षक हे आहेत, तुम्ही नाही येत आमचे रक्षक, हे रक्षक आहात. म्हणून यांच्यामुळे आम्ही सुखा शांतीने आनंदाने इथं राहतोय आणि जगतोय आणि झोपतो पण आहे बिनधास्त. नाही तर कोणी जगणार नाही, कोणी झोपणार नाही. सगळ्यांच्या आई बहीण रोडावरच. हे तुमच्यामुळं.
आज हे दुःख आहे, मनाला वेदना आहेत. आणि आता मी परत आम्ही निघू पुढं, यात्रा ही चालू राहणार आहे. भारतामध्ये असंख्य जवान आहेत ज्यांच्या पोटावर लात मारली गेलेली आहे आणि ते दुःखाचा डोंगर जो प्रत्येक सैनिकावर पडलेला आहे तो हा कलंक मिटवण्याचा टाइम तुमच्याजवळ आलेला आहे. म्हणून ही न्याय यात्रा चालू आहे. आता बघता तुम्ही आझाद मैदानामधून गुलाम मैदानाहून आम्ही प्रस्थापन वापस करतोय आणि इथून सोमवारी जेवढ्या मोठ्या संख्येने येता येईल, जेवढ्या आपल्या पीडितांना मी कॉल केलेले, तुम्ही भाऊ येताय येताय सांगताय, पण तुम्ही जर नाही आले तर काय उपयोग नाही. तुमच्यासोबत एवढे तुमच्या बहिणीपासनं तुमच्या आईपासनं सर्वजण तुम्हाला मदत करायला निघतायत. आणि इथून आता उद्या सुट्टी आहे मंत्रालयाला, त्यांनी सांगितलंय मंत्रींची उद्या बाहेर विदेशामध्ये पार्ट्या राहणार आहेत म्हणून ते सुट्टीवर जात आहेत, म्हणून शासकीय सुट्टी चालू आहे. पण एक सैनिक कधीही सुट्टीवर नसतो. सैनिक हा बॉर्डरवर चोवीस घंटा ड्युटी करतो तरच तुम्ही सुरक्षित राहता, पण सैनिकाला सुट्टी नसते. आज न्यायालयाला बी सुट्टी आहे, कारण की मी सैनिक किती दिवसापासून न्याय मागतोय, अपेक्षा करतोय आम्हाला न्याय भेटेल. आमच्यावर जे चुकीच्या पद्धतीने कारवाया केल्या गेल्या आहेत त्याची व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही? अधिकारी चुकीच्या पद्धतीने ज्या घरी पाठवले त्याचा आकडा सरकार, राज्य सरकार का सांगत नाही, केंद्र सरकार का सांगत नाही? मला त्यांनी एक पत्र दिलेलं आहे, राज्य सरकारने केंद्र सरकारला लेटर पाठवलेलं आहे, पण राज्य सरकारने केंद्र सरकारला जेव्हा पाठवलं तर केंद्र सरकार उत्तर द्यायला तयार नाहीये. आता तुम्ही बघू शकता इथं आझाद मैदान नावाला आहे, पण इथं पोलीस प्रशासन कशा पद्धतीने काम करतं आणि कशा पद्धतीने त्यांच्यावर किती दबाव असतो या माध्यमाने तुम्ही बघू शकता. एवढ्या मोठ्या संख्येने पोलीस प्रशासन आलेलं असतं. आता आम्ही स्थगिती घेतोय, ते ऍप्लिकेशन द्यावं. उद्या सुट्टी आहे ना, उद्या परवा, उद्या सेकंड शनिवार आहे, तुमचा सुट्टी राहणार आहे मंत्र्यांची. ते ऍप्लिकेशन द्यावं म्हणा, ऍप्लिकेशन द्या, ऍप्लिकेशन द्या. ते बघू शकता तुम्ही, एक गेट आहे. आज तुम्ही बघा, ऍप्लिकेशन आणलंय, द्या ते ऍप्लिकेशन द्या ना माझं. म्हणून ही न्याय यात्रा भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी चालणार आहे. ये घ्या मॅडम.
तिघांची नाव लिहिली का?
हा,
नाव
काही विषय नाही, साईन बाई मारला तरी चालेल.
सही करून टाका मग.
हा, शनिवार रविवार, शनिवार रविवार, सोमवारी चालून जाईल.
कसं उद्या सेकंड सॅटर्डे आहे ना, हा, आणि परत शासकीय सुट्टी आपली.
भारत माता की जय, भारत माता की.
जय जय.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे चालू आहे आणि आम्हाला पुढं सर्व लोकांनी, भारताच्या प्रत्येक लोकांनी इथं यावं आझाद मैदानाला सोमवारी व आम्हाला न्याय देण्यासाठी कृपा करावी. तुमचा पाया पडतो, एक सैनिक तुमच्याजवळ न्याय मागतोय. जर सैनिक सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित नसणार, म्हणून ही न्याययात्रा निघालेली. आपल्या राज्यामध्ये दोन लाखाच्या वर आकडा आहे, जे सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार सांगत नाहीये. माझा गळा दाबून दाबून सुसून गेलाय, तरी सुद्धा ही लढाई थांबलेली नाहीये. आणि ताकद देते ती आपल्या जनतेची ताकद आहे, ती जनता इथपर्यंत पोहोचते. आणि मला आशा बी आहे कोणी एका एखादी आमदार खासदार असेल जो आमचं ग्रहण इथं समजेल आणि हा मोठा विषय, हा स्कॅम बाहेर काढण्यासाठी मोठं पाठबळ देईल आणि हा मोठा स्कॅम मी लवकरात लवकर बाहेर उघड करतोय. भारताच्या जवानामध्ये ज्यांचा सर्व्हिसचा पैसा राहतो तो सुद्धा खातला गेलेला आहे, म्हणजे हा मोठा स्कॅम बाहेर काढतोय. आता निवेदन दिलेलं आहे त्यांना आणि त्याच्यानंतर आम्ही आता पुढं निघतोय. तर जास्तीत जास्त सोमवारी मोठ्या संख्येने एवढी ताकद दाखवा की जवानामागे पूर्ण भारताचे एक एक नागरिक राहणार आहे. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त बी शेअर करा, प्रत्येक ठिकाणी पोहोचवा. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.